नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना तर आज बघणार आहे पण आजचा मका बाजार भाव तर चला न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील काय होुपया एकोणावीसशे एक रुपया कुठले तुम्ही साऊखेडा साऊखेडा किती होत झाले ते माका महिना झाला महिना

काय भाऊ गेली माका सोळाशे एक्कावन्न सोळाशे एक्कावन कुठले तुम्ही राजापूर राजापूर किती दिवस झाले माका काढून पंधरा दिवस पंधरा दिवस बघू काय भाऊ गेली माकाशे पंधराशे तेवीस कुठले तुम्ही सावरगाव सावरगाव किती दिवस झाले ते माका काढून चार दिवस चार दिवस बघू भाऊ दे बियाणं कुठलं कुठलंय पंधराशे पंधरा कुठले तुम्ही सोयगाव किती दिवस झाले काढून सहा दिवस झाले गेली माका सतराशे अठ्ठावीस सतराशे अठ्ठावीस कुठले तुम्ही नगरसेल किती दिवस झाले माका काढून आठ दिवस आठ दिवस

मारस इजत ना घर फक्त पावते तू

बघू शकता परवा काढली ना आज मार्केटला आणली चौदाशे ऐंशी रुपये आठशे दिन आले मोदी सरकारच्या काळात काय चौदाशे रुपये गेली माका चौदाशे रुपये हा त्याला काही कमी गेली खाली जग पंधराशे सोळाशे रुपयाला नाही चौदाशे रुपयाला खाली करू बघू पावती हे काय पावती ना दारा।